हृदयस्पर्शी कथा. संध्याकाळच्या वेळी अक्षय आणि त्याची पत्नी नेहा दोघेही टीव्ही पाहत बसले होते. इतक्यातच त्यांची आई मीराताई हळूच आपली बॅग घेऊन दाराकडे निघाल्या होत्या. नेहाची नकळत नजर त्यांच्याकडे गेली तेव्हा तिला काही वेगळंच वाटलं. ती मीराताईंकडे पाहून म्हणाली, आई कुठे चाललात तुम्ही? तेव्हा मीराताई हसतच म्हणाल्या, कुठे जाणार मी? कुठे नाही गं. थोडं शांत व्हावंसं वाटलं. वय झालंय ना आता माझं. हे घर तुमचं आहे आणि आयुष्यही तुमचं आहे. मला असं वाटतं की मी आता वृद्धाश्रमात राहायला जावं. माझ्यामुळे कुणावरही ओझं नको व्हायला. तेव्हा अक्षयने चमकूनच आईकडे पाहिले आणि आईला म्हणाला, असं का आई? पण मनात मात्र आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. आई वृद्धाश्रमात गेली म्हणजे आपण मोकळे झालो. मीराताईंना जाण्यासाठी नेहानेही फारसा विरोध दर्शवला नव्हता. तेव्हा मीराताईंच्या डोळ्यात अश्रू आली, पण त्यांनी काहीही न बोलता घर सोडण्याचा निर्णय घेतला. त्या जेव्हा वृद्धाश्रमात पोचल्या तेव्हा रात्रीचे नऊ वाजले होते. दारातच त्यांना गेटमधून एक मध्यमवयीय बाई शारदा मॅडम हसत स्वागत करत होत्या. मीराताई या ना, आम्ही तुमचीच वाट बघत होतो. चला आत या, त्या प्रेमाने म्हणत होत्या. आत गेल्यानंतर मीराताई बघू लागल्या. जणू एखादं मंदिरच घराच्या आत असावं असं वाटलं. कसला तरी सुगंध दरवळत होता तिथे. तिथली स्वच्छता, शांतता आणि इतर वृद्ध मंडळींचा हसरा चेहरा बघून त्यांना खूप हायसं वाटलं. तिथे कोणी भजन म्हणत होतं तर कोणी ग्रंथ वाचत होतं तर कोणी पत्ते खेळत होतं. मीराताईंच्या डोळ्यात पाणी आलं, पण यावेळी दुःखाने नाही तर हळूहळू उमजणाऱ्या शांतीने. इथे त्यांना कोणी ओरडत नव्हतं. इथे त्यांना कोणीही आई म्हणणारं नव्हतं. पण सर्व आईंना सामावून घेतलं होतं या वृद्धाश्रमाने. तेव्हा मीराताईंना एक छोटीशी खोली दाखवण्यात आली. त्या रूमला एक छोटीशी खिडकी होती, जिथून सूर्याची कोवळी किरणं आत येत होती. त्या पहिल्यांदा शांत झोपल्या होत्या. कोणताही आवाज किंवा कोणत्याही तिरस्काराची वाक्य नाही. फक्त मनःशांती. दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षय आणि नेहा ऑफिसला पोहोचले तेव्हा अक्षयची कॉफी नुकतीच आली होती आणि त्याने लॅपटॉप सुरू केला. इतक्यातच त्याच्या मोबाईलवर एक अपरिचित नंबरवरून कॉल आला. हॅलो, अक्षयने म्हणताच पलीकडून एक गंभीर पण सौम्य आवाजात, नमस्कार, मी शारदा बोलतेय, श्री स्वामी वृद्धाश्रमातून. मीराताईंच्या बाबतीत थोडी माहिती द्यायची होती. अक्षयचा चेहरा एकदमच पडला होता. मनाने तो घाबरला होता. हो, आई आहे. ठीक आहे ना? हो, काही नाही, सहज केला. चिंता नका करू, त्या ठीक आहेत. पण काल रात्री त्यांनी आमच्याशी फार खास संवाद साधला आणि तुम्हालाही सांगावं असं त्यांनी सांगितलं होतं. तेव्हा आज संध्याकाळी याल का एकदा? त्यांना तुमच्याशी काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी शेअर करायच्या आहेत. अक्षय काही वेळ शांत राहिला. नेहा त्याच्या मागे उभी होती. ती विचार करत होती की हा कॉल कोणाचा असेल. अक्षयने फोन ठेवला आणि पहिल्यांदाच त्याच्या मनात विचार आला, आई खरंच इतकी दुखावली होती का? तो उठून ऑफिसमधून थेट वृद्धाश्रमाकडे निघाला. जणू आज काहीतरी नवीन करणार आहे. अक्षय वृद्धाश्रमात पोहोचला तेव्हा संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. त्याचं मन अस्वस्थ होतं. गेट ओलांडून आतमध्ये जाताच त्याला आतून भजनाचे सूर ऐकू आले. शुभम करोती कल्याणम. आत गेल्यावर त्याने समोर पाहिले, आई भजन मंडळामध्ये बसली होती.
त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आलं होतं, एक समाधान होतं. पण तेव्हा त्याने आजूबाजूच्या लोकांना पाहिलं तेव्हा त्याचा जणू श्वासच अडखळला असेल. एका टेबलावर एक ऐंशी वर्षाचे आजोबा एकटेच जेवत बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर एकटेपणाची जाणीव स्पष्ट दिसत होती. एका कोपऱ्यात एक आजी खिडकीतून बाहेर पाहत होती, जणू ती कोणाची तरी वाट पाहत असावी. एका बाजूला एक वृद्ध जोडप्याची बैठक होती, पण त्यांची मुलं त्यांना सोडून गेली होती. तेव्हा अक्षयला जाणवलं, हे सगळे कोणाचे ना कोणाचे आई-वडीलच आहेत. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणाऱ्या मुलांना त्यांच्या मुलांनी दिलेलं हे उत्तर. शारदा मॅडम त्यांच्याजवळ येत म्हणाल्या, अक्षय, या सगळ्यांनाच एक वेदना आहे की त्यांनी ज्या लेकरांसाठी आयुष्य दिलं तेच आता त्यांना नकोसं झालं आहे. पण आमचं काम आहे त्यांना हे विसरायला लावणं आणि आयुष्यात पुन्हा हसवायला शिकवणं. अक्षयच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने पहिल्यांदा स्वतःला एक असंवेदनशील मुलाच्या रूपात पाहिलं. त्याचवेळी मीराताईंचं लक्ष त्याच्याकडे गेलं. काही क्षण ते त्याच्याकडे शांत नजरेने पाहत राहिल्या. अक्षय काही न बोलता आईकडे हळूहळू जवळ गेला. त्याच्या हातापायांचा मात्र थरकाप होत होता. त्याच्या बाजूला अनेक वृद्ध व्यक्ती होत्या, पण त्याला आता कोणत्याच गोष्टीचं भान नव्हतं. मीराताई शांतपणे भजन गात होत्या. अक्षय त्यांच्यासमोर गुडघ्यांवर बसला आणि डोळ्यातील पाणी लपवू न शकल्याने थेट त्याच्या गालांवर ते ओघळलं. आई, मी चुकलो होतो. खरंच मला माफ कर, त्याने थरथरत्या आवाजातच आईला म्हटलं. मीराताईंनी हळूच त्याचं कपाळ हाताने स्पर्श केलं. तुझी काही चूक नाही रे. चूक झाली ती आपल्या काळाची. आता आपलं आयुष्य वेगवान आहे, तसं आमचं खूप संथ आहे. तुम्ही कोणतीही गोष्ट खूप उशिरा समजून घेतात, आम्ही मात्र लवकर विसरून जातो. पण आई, मी तुला तुझ्या घरातून. तेवढ्यातच मीराताई म्हणाल्या, अरे ते घर माझं कधी नव्हतंच रे. ज्या घरात माया नाही, फक्त भिंती असल्या तर ते घर कधीच घर नसतं. घर असतं ते मायेने भरलेल्या, प्रेमाने भरलेल्या माणसांनी. अक्षयचे मन खूप भरून आलं होतं. त्याला त्याची चूक लक्षात आली होती. त्यामुळे मनातून कुठेतरी वेदनाही होत होत्या. तो आईला म्हणाला, मी तुला परत घरी घेऊन जाईल. तुझ्याशिवाय घराला घरपण नाही. मला माफ कर. मीराताई गप्प होत्या. थोडा वेळ गेल्यानंतर त्यांनी फक्त एवढंच उत्तर दिलं, आणि मी इथे आई नाही तर मी आहे. अक्षय आईचं बोलणं ऐकून सुन्न झाला आणि भरलेल्या डोळ्यांनी घरी परतला. तर नेहा टीव्हीसमोर बसून फोनवर काहीतरी बघत होती. अक्षयचा चेहरा बघून ती थोडी गोंधळली. अगं नेहा, आईच्या वृद्धाश्रमात गेलो होतो, तो शांत सुरात म्हणाला. काही प्रॉब्लेम झालाय का? ती सहजपणे बोलली. प्रॉब्लेम तिथे नाही नेहा, तर आपल्यात आहे. तिथे मी आईचं शांतपणे वृद्धाश्रमात राहणं पाहिलं आणि मलाच माझी लाज वाटली. लहानपणापासून तळहाताच्या फोडासारखं जपलं तिने मला आणि आज मी. तेव्हा नेहाचाही चेहरा उतरला. तिलाही थोडं अपराधी वाटू लागलं. लग्नानंतर नेहाचं केलेलं कोडकौतुक तिला आठवलं आणि तिलाही पश्चाताप झाला. ती अक्षयला म्हणाली.
आपण त्यांना परत घेऊन येऊया. पण नेहा, आईने एक अट ठेवली आहे. ती म्हणाली होती, जिथे मला एकटं वाटणार नाही, जिथे माझा आदर असेल, माझं अस्तित्व असेल, तिथेच मी येईन. तेव्हा नेहा काहीच बोलली नाही. ती आईशी किती कठोरपणे वागली हे तिला आठवलं आणि तिला स्वतःचीच लाज वाटली. दुसऱ्या दिवशी दोघेही वृद्धाश्रमात गेले. मीराताई तुळशीला पाणी घालत होत्या, तेव्हा नेहा त्यांच्या पायाशी बसली आणि माफी मागू लागली. मी कधीच समजून घेतलं नाही तुम्हाला. पण आता मला खरंच तुमची साथ हवी आहे. तुम्ही घरातून गेल्यापासून घराचं घरपणच राहिलं नाही. तुमच्याशिवाय घर अपूर्णच आहे. मीराताई हळूच तिच्या डोक्यावर हात ठेवतात. दोघांनाही त्यांच्या चुकीची जाणीव झाल्यामुळे मीराताई परत घरी आल्या. घरात आता सर्व काही बदललं होतं, विशेषतः घरातील वातावरण. नेहाही त्यांच्याशी अतिशय आदराने बोलू लागली होती. अक्षय रोज आईजवळ वेळ घालवत होता. घरात एक प्रकारचा उत्साह संचारला होता. एके दिवशी अक्षय त्याच्या कपाटात आईसाठी जागा करत होता, तेव्हा त्याला एक जुनं लाकडी बॉक्स मिळालं. त्यात एक पाकीट होतं. त्यावर लिहिलं होतं, माझं न सांगितलेलं उत्तर. अक्षयने ते उघडलं. त्यात एक पत्र होतं. ते मीराताईंच्या हस्ताक्षरात होतं. हे पत्र तुला कधीच मिळणार नाही, पण लिहावंसं वाटलं. तुला वाटतं मी नेहमी चिडचिड करते, पण त्या प्रत्येक चिडण्यामागे एक भीती असते की मी माझं स्थान गमावते का? तुझं लग्न झालं, माझं हक्काचं स्थान तुझ्या जीवनात मागे सरकायला लागलं. नेहा माझं मन समजून न घेताच मला जुन्या विचारसरणीची समजली. पण मला कधीच स्पर्धा करायची नव्हती, फक्त हक्क हवा होता एका आईचा. जर कधी तुला हे पत्र मिळालं तर समज, तू माझ्यावर कितीही रागावलास तरी माझं प्रेम नेहमी तेवढंच राहील तुझ्यावर, त्यात तसूभरही कमतरता नाही येणार. वगैरे वगैरे. तुझी आई. आईचं पत्र वाचून अक्षय सुन्न झाला होता. त्याला आता कळलं होतं की आईने किती वेळा शांत राहून आपल्या वेदना गिळल्या होत्या. आता तिचा आदर करणं हे केवळ जबाबदारी नव्हती, तर त्याची ओळख होती. मीराताई परत आल्यानंतर संपूर्ण घराचं चित्रच बदललं होतं. आता त्या कोणाचं ओझं नव्हत्या, तर घराच्या शांततेचं, प्रेमाचं आणि सुसंवादाचं मूळ बनल्या होत्या. नेहा, जी आधी त्यांच्याशी थोडं अंतर ठेवून होती, आता रोज त्यांच्यासोबत स्वयंपाकघरात काम करत होती. त्यांचं मत विचारात घेत होती. एके दिवशी नेहाने स्वतःहून आईला विचारलं, आई, तुम्हाला काय आवडतं? काहीतरी खास, जे मी तुमच्यासाठी करू शकेन. तेव्हा मीराताई गालातल्या गालातच हसल्या. माझ्यासाठी फक्त एवढंच कर, जेवताना सगळ्यांनी एकत्र बसा. रोज एकत्र जेवण व्हावे हीच माझी इच्छा आहे. आणि प्रत्येकाने एकमेकांचं ऐका, त्यांना समजून घ्या. त्या दिवसापासून घरात एक नवीन नियम सुरू झाला, एकत्र जेवणाचा. अक्षयही आता आईजवळ बसून त्याच्या बालपणीच्या आठवणी आईला विचारत असायचा. आता मीराताई मनापासून हसायच्या. एक दिवस नेहा मीराताईंच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली, तेव्हा तर त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आज पहिल्यांदाच आज त्यांची सून मुलगी झाली. आज मीराताईंचा पंच्याहत्तरावा वाढदिवस होता. सकाळपासूनच घरात उत्साहाचं वातावरण होतं. नेहाने स्वतः रांगोळी काढली. अक्षयने आईसाठी एक सुंदर साडी आणि गजरा आणला होता आणि छोट्याशा प्रियाने, म्हणजेच त्यांच्या नातीने, स्वतःच्या हाताने एक सुंदर ग्रीटिंग कार्ड तयार केले होते. त्यात लिहिलं होतं, हॅपी बर्थडे my dear आजी.
संध्याकाळी घरात एक छोटंसं गेट टुगेदर ठेवण्यात आलं. जवळचे सर्व नातेवाईक, शेजारी-पाजारी आणि वृद्धाश्रमातील शारदा मॅडम आणि त्यांच्या वृद्धाश्रमातील काही मित्रमैत्रिणींना आमंत्रण देण्यात आले होते. सर्वांनी एकत्र बर्थडे साँग म्हटलं, केक कापण्यात आला. मीराताईंना खूप आनंद झाला होता. कार्यक्रमाच्या शेवटी त्या दोन शब्द बोलल्या. त्यात त्या म्हणाल्या, माझ्या जीवनात मी खूप चढ-उतार बघितले आहे. मी वृद्धाश्रमात गेल्यावर आणि पुन्हा घरी आल्यावर एक गोष्ट समजली. घर हे भिंतींनी नाही तर माणसांच्या मनांनी बनतं. माझं जीवन आता पूर्णपणे बदललं आहे. पण आज मी एक गोष्ट जाहीर करू इच्छिते. सर्वजण तेव्हा आश्चर्यचकित झाले. त्या पुढे म्हणाल्या, मी एक निर्णय घेतला आहे. माझ्या संपत्तीचा आणि मालमत्तेचा काही भाग मी त्या वृद्धाश्रमाच्या सेवेसाठी दान करणार आहे आणि मी दर महिन्याला तिथे दोन दिवस जाऊन सेवा करणार आहे. अक्षय आणि नेहा हे ऐकून काहीसे आश्चर्यचकित झाले, पण लगेच त्यांना आईच्या निर्णयाचा अभिमान वाटला. आई, तुझ्या या निर्णयाने तू आजही आम्हाला शिकवलंस, माणुसकी आणि प्रेम हाच खरा दागिना आहे आणि हीच खरी संपत्ती आहे. त्या महिन्यापासून त्यांनी ठरवल्याप्रमाणे दर महिन्याला दोन दिवस वृद्धाश्रमात सेवा द्यायला सुरुवात केली. त्या केवळ वृद्धांना जेवण वाढत नव्हत्या, तर त्यांना हसवत, गप्पा मारत त्यांच्या वेदनांमध्ये एक आईसारखं सामर्थ्य निर्माण करत होत्या. अक्षय आणि नेहासुद्धा त्यांच्याबरोबर वृद्धाश्रमात जायचे. नेहा आता स्वतः स्वयंपाक शिकत होती. छोटीशी प्रिया आजीबरोबर वृद्धाश्रमामध्ये त्यांच्या मित्रमैत्रिणींना भेटायला त्यांच्याबरोबर जायची. एके दिवशी वृद्धाश्रमाच्या भिंतीवर एक नवीन बोर्ड लावण्यात आला, मीरा माऊली वाचन कक्ष. तेव्हा मीराताईंच्या डोळ्यात अश्रू आले. पण यावेळी ते अश्रू होते पूर्णत्वाचे, समाधानाचे आणि प्रेमाचे. त्या दिवशी संध्याकाळी घरी परतल्यानंतर मीराताई खिडकीतून सूर्यास्त पाहत बसल्या होत्या. तेव्हा अक्षय त्यांच्या मागून आला आणि आईला म्हणाला, आई, आज घराला घरपण फक्त तुझ्यामुळे आहे. मीराताई हसून म्हणाल्या, अरे, तुम्हीच म्हणजे माझं जग आणि ते मला परत मिळालं यातच मला आनंद आहे. संध्याकाळच्या सूर्यकिरणांमध्ये एक आईची पुनर्जन्माची छाया स्पष्ट दिसत होती. तिचं नाव होतं मीरा.